नमस्कार प्रेक्षकांनो, मागील काही दिवसांपासूनच अनेक नवनवीन मराठी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसत आहेत. त्यामुळेच काही जुन्या मालिकांना आता प्रेक्षकांचा निरोप घ्यावाच लागणार आहे. आता अशातच आज एक नाही तर दोन मालिका लोकप्रिय असलेल्या आता बंद होताना दिसत आहेत. तर या लोकप्रिय मालिका म्हणजेच आता झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर. आता मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर ही मालिका जी आहे ती आज बंद होताना आपल्याला दिसत आहे. आज या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे आणि त्यानंतर ही मालिका आता सर्व प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. आता तर झी मराठी वाहिनीवरील दुसरी मालिका पुन्हा कर्तव्य आहे. ही मालिका देखील आता प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसणार आहे. ही मालिका देखील आज बंद होणार आहे. या मालिकेचा देखील आज शेवटचा भाग जो आहे तो प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे झी मराठी वाहिनीवरील आप्पी आमची कलेक्टर आणि तुला पुन्हा कर्तव्य आहे या दोन मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. त्यामुळे या दोन्ही मालिकेतील कलाकार हे खूपच भावूक होताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्ही ह्या दोन मालिका पाहायच्यात का आणि या मालिकेला तुम्ही मिस कराल का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.